जय भीम पब्लिक, मी आहे सुरेखा. सुरेखा's ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे भीम जयंती महामानवाची आणि त्यांना आम्ही त्रिवार करताना
मुबारक हो, आपका पकड़ा हुआ एक और मुजरिम हमारी जेल में आ रहा है. आदमी बहुत खतरनाक है जेलर साहब.
चलिए, आपकी छुट्टी की दरख्वास्त मंजूर हो गई. मंजूर तो होनी ही थी, इतने दिनों बाद छुट्टी ले रहे हैं आप.
राणा साहब, अब की बार अगर मैं छुट्टी ना लेता तो घर वाले बातचीत करना ही बंद कर देते.
क्या करें, हमारा काम ही ऐसा है कि घर वालों को, अपने घर में भी यही प्रॉब्लम है. कहिए, कौन कौन है आपके घर में?
सब है.
कार्यात भीम कार्यात नमाव वाटत, बुद्ध चरणी ग भीम चरणी ग नमाव वाटत, बुद्ध चरणी ग भीम चरणी ग नमाव वाटत.
महामानवाला त्रिवार वंदना घेऊन झाली आमची आणि सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आणि हे बघा आम्ही कशा करून तू नाही ए लेकरा हो या ना रे, इथे ये चिकू टिटू इथे. आणि सम्राट कुठे गेला? गेला बाहेर पळून.
आपल्या इस्लामपूर येथील बौद्ध उपासक सन्माननीय संजय कदम यांना देखील विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी आपल्या आदर्शाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर उपासक संजय मारेगाव यांना देखील विनंती करतो की आपण सुद्धा आपल्या आदर्शाची पूजा करायची आहे. आणि या ठिकाणी सर्व नवयुवक मंडळांना विनंती करतो की आपण सर्वांनी एकदा जाऊन महामानवाची पूजा करायची आहे. या ठिकाणी थांबलेली आहे जयंती मंडळाचे सर्व नवयुवक मंडळांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणी आपल्या आदर्शाची पूजा करायची. चला सर्वांनी एक वेळ जा.
इस्लामपूर इथे हा धम्मध्वज उभारण्यात आला आहे. आणि आजच्या जयंती निमित्ताने गावातील प्रतिष्ठित डिपार्टमेंट यांचं सुद्धा सहकार्य लाभलेलं आहे. आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक, बौद्ध उपासक, उपासिका बांधव आज या धम्मध्वज रोहणाच्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि धम्मध्वजरोहणाची गाथा इथे घेण्यात येत आहे. सर्वांनी हात जोडून बसावं. Namo tassa vajirasakāyassa aṅgīrasatādino kesamassūhi yakkhiṇa nīlaṭhāne hirasyo nīlavaṇṇāni charanti anantakālabuddhake vajirasaṅgātakāyassa aṅgīrasatādino chabbīto chabbākhiṇaṃ pītaṭhāne hirasyo pītavaṇṇāni charanti anantakālabuddhake vajirasaṅ
आमच्या गावच्या
विचार करण्यासारखा आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी जे राज्य निर्माण केलं, ते पण किती दिवस टिकलं हे पण आपल्याला विचार करण्यासारखं आहे.
जय भीम. जय भीम करा. दिसल्या?
आणि त्यानंतर बहुजनासाठी सध्या आपलं संविधान चालू आहे आणि आपण ते किती दिवस टिकवणार हे तुमच्यावर अवलंबून आहे. आता जी जर परिस्थिती बघितली मित्र, 1990 पासून आपल्या बाबासाहेबांनी दिलेलं संविधान ही प्रायव्हेटायझेशन, लिबरलायझेशन आणि ग्लोबलायझेशन याच्यामध्ये नेण्याचा मार्ग असून फक्त 5 मिनिट बसा.
आम्ही ठेशनहून झेंडावंदन करून जाताना बघा कशी ताण लागली यायला, कसे पाणी प्यायले तर हे लेकरं ते पिऊन गेले बी पळून. पी ग माय लवकर, चल. थंड आहे की? आम्हाला पायी पायीच चालायला लावला आज. आम्हाला काही गाडी घेऊन आले नाही चालत जायला. काय ऊन हाय, लय ऊन हाय लय. बघा, दिसायलंय की ऊन व्हिडिओमध्ये. ऊन, रस्ता, रोड बघा. आमच्या गावचा ठेशनहून जाते वेळेस असं दिसते. नवीन रस्ता व्हायला वाटते, गिटी टाकली आमच्या रस्त्यावर, या रोडवर.
बघा कैसे ऑटो चालल्यात, गाड्या चालल्यात. हे आमचा बस स्टँड येत आहे थोडस लांब. काय की पप्पा, ही नदी आहे अगोदरची. बघा, हा पूल आत्ता नवीन नवीन बनवलाय. अगोदर माझं नवीन लग्न झालं की तेव्हा मी इथं कपडे धुवायला यायचं. तर पलीकडं बंधारा दिसायला, तिथं धुवायचं, इथं धुवायचे, तर गोटे राहायचे, पाणी राहायचं. आता बघा कसं बदललंय. इतक्या लांब कपडे धुवायला गेले आम्ही, पाणी राहत नव्हतं तर. आलं बस स्टँड आता आमचं. गा तिथं पाणी पिले, आता येता येता इथं थांबल्या आजीच्या दुकानात भांडे घ्यायला. सोबत न्यायचं.